देतो, कुठं ते घरच बांधून देतो, ही आमची मागणी नव्हती. आम्हाला घटनात्मक आरक्षण जे तुम्ही कबूल केलेलं आहे ते तुम्ही आम्हाला देणं आवश्यक होतं. पण आज मात्र त्यांनी शब्द फिरवलेला आहे. आम्ही मागितलं आरक्षण, त्यांनी दिलं मंत्रिमंडळ उपसमिती. आम्ही मागितलं सर्टिफिकेट, त्यांनी दिलं ॲफिडेव्हिट. या सरकारचा हा षडयंत्र आहे की आमचं संपूर्ण आंदोलन नेऊन कोर्टामध्ये अडकवायचं आहे आणि पुन्हा अर्धा वर्ष आम्हाला खेटं घालायला लावायचे आहे. आम्ही हा सरकारचा डाव उधळून लावल्याशिवाय राहणार नाही. बऱ्या बोलानं तुम्ही जो शब्द दिला तो पाळा. वर्षाचा भाजप आणि शिवसेना दोघांनी आम्हाला शब्द दिला तो त्यांनी पाळतील असं आम्हाला अपेक्षा होती, पण पुन्हा एकदा यांनी आमची घोर निराशा केलेली आहे. आम्ही मुळीच हे मान्य करणार नाही. आज धनगर समाजातला प्रत्येक समाज घटक हा जोपर्यंत धनगर समाजाच्या एसटीची अंमलबजावणी जोपर्यंत सरकार करत नाही तोपर्यंत आम्ही या फालतू भूल थापांना मुळीच बळी पडणार नाही. आता गाजर दाखवतायत, हे सगळं लबाडाघरचं आमंत्रण आहे, जेवल्याशिवाय खरं नाही. ह्यांना जे आता द्यायचं होतं ते 4 वर्षात देऊ शकत होते, त्यावेळी त्यांनी का नाही दिलं? आता निवडणुकीच्या समोर हे आम्हाला गाजर दाखवत आहेत आणि म्हणून बऱ्या बोलायला हे आमचं आरक्षण जर त्यांनी दिलं नाही तर मग मात्र आमचं आंदोलन हे चालूच राहणार आणि या सरकारला आम्ही सळो की पळ करून सोडू आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना नक्कीच त्यांचं पानिपत आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.